तुला एक येतं का? ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, बीस.
उन्नीस बीस नि मग हिंदी नि मराठी. काय ग? उसक ना मग. स्वप्नील जोशी नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमच्या पण आपल्या लाईव्हवर. आणि नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. स्वप्नील दादा, योगेश नमस्कार. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून स्वप्नील दादा. संजय सोनवणे हाय. हाय संजय दादा, झाले का जेवण? हो, जेवण झालं स्वप्नील दादा, तुमचं झालं का जेवण? आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि स्वप्नील दादा, चॅनल आहे का तुमचं? चॅनल असेल तर नक्की टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. आणि पाऊस आहे का? तर आज आमच्याकडं पाऊस यायची खूप शक्यता आहे आणि काल खूप पाऊस झाला. मी परभणीमध्ये राहतो. हो का?
पाऊस आहे का मग तिकडं परभणीमध्ये? कारण इकडं तर भरपूर पाऊस चालू, म्हणजे आठ एक दिवसापासून पाऊसच नव्हता, पण कालपासून चांगला पाऊस चालू झाला आहे. Like done. Okay okay Swapnil दादा. जय भीम मॅडम. जय भीम दादा, जय जिजाऊ, जय शिवराय किंग दादा. झालं का सर्वांचं जेवण? सर्वांना गुड आफ्टरनून. खूप आहे हो का? आमच्याकडं पण काल भरपूर पाऊस झाला नाशिक जिल्ह्यामध्ये, आणि नाशिकमध्ये तर भरपूर झाला. नाशिकमध्ये पण काल खूप पाऊस झाला. कीर्तिवान हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का सर्वांचे जेवण, चहा पाणी? तीन हजार मिळाले का? नाही ना अजून, का बरं काय माहिती. रे रे पावसा, हो शेतकऱ्यांना पावसाची गरजच आहे स्वप्नील दादा. कोलकाताचं प्रकरण, उत्पादक शाळेत लहान मुलं मुली आणि काळव्याला एक गतिमंद महिला बळी पडली. नराधमांना दोषींना कधीपर्यंत सहन करायचे आपल्या लेकीबाळींचे हाल. हो तेच ना मग. ऋग्वेद नक्षत्रपाल तर छान कमेंट केलेली आहे दादा, पण सर्वांनी त्याच्याविषयी आवाज उठवला पाहिजे. आणि कसं असतं माहिती आहे का, आपल्या आपल्यातच आपलेवाले हे करतात, तर त्याच्यामुळं लोक त्याचा फायदा घेतात. तर शिवाजी महाराजांच्या काळात पण तेच होतं, जर एकाला जर फाशी दिली असती ना तर बाकीचे पण समोरचे घाबरले असते आणि कदाचित हे पुढचं कृत्य जे घडलं ते घडलं नसतं. याच्या आधी पण दोन झालेले, एक मुलीचं आणि एक काय नाव त्यांचं मला आता आठवना, ते मंदिरामध्ये झालेलं होतं. तर त्याच वेळेस जर त्या व्यक्तीला फाशी दिली असती ना कदाचित, म्हणजे इथं कुठंतरी सरकारच कमी पडतंय. जर सरकारने जर ठोक पाऊल जर उचललं असतं ना तर हे पुढचं झालंच नसतं असं. म्हणजे शेतकऱ्याची महिला सुरक्षित, जी महिला ड्युटीवर जाते ती पण सुरक्षित नाही. हेच तर काय, पण आठ वर्षाची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही, तर आठ महिन्याची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही. एवढं पाहून सुद्धा मग लोक काय करताय, जे एकाने जर आवाज उठवला ना तर बरोबर सर्व त्याच्या मागं आवाज उठवतात, पण असं हे लोक बघून घेतात आणि गप्प बसतात. नाव सांगा. दखल गावडेकर. योगिता नाव आहे माझं ना दादा, योगिता आहे. गाव कुठला? निफाड तालुका. योगेश दादा निफाड. येणार ताई तीन हजार. हो कधी आता काय माहिती, अजून तर आले नाही. फाशी नाही भर चौकात चौर, तेच ना मग. भर चौकात तर काही नाही हो, असं चार दिवस मोडून तोडून पडत्या, परत सवनसारखे होऊन जात्या. एकाला जर फाशी दिली ना तर बाकीचे ऑटोमॅटिक घाबरतील आणि हे कृत्य करणार नाही. आणि लोकांना काय वाटतं माहिती आहे की हे कृत्य करताना की चार दिवस ठेवतात, आठ दिवस ठेवतात आणि सोडून देतात. तर त्याच्यामुळे लोकांनी तो गैरफायदा घेतला आहे आणि हे कारण व्हायला खरं सरकारच जबाबदार आहे. तर सरकारने ठोक पाऊल काहीतरी उचललं पाहिजे लोकांविषयी.
हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि जेवढे कोणी नवीन मेंबर आहे ना आपला, तर शेतकरी चॅनल आहे आणि आपले शेतकरीचे व्हिडिओ असतात, तर सर्वांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मच्छिंद्र सांगे नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. या अशा असताना या अशी येणारा दमच खरबळ हे करतात, तर यांना असं हे करायला पाहिजे खरंच. जे असे दुसऱ्यांच्या आई बहीण छेड काढतात ना, यांना असं भरचौकात घेतलं पाहिजे खरंच. लाईक डन ओके ताई, ओके दादा, नम धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. आणि कामं खरं या लोकांनी जे आहे ना रिकामटोळे, यांना कामं नाही, यांना कामं जर असते ना तर यांनी असे उद्योग केले नसते. तर या लोकांना खरं काम नाही आहे, म्हणजे काम करायचं वय पण काम नाही करते, रिकामी उद्योग करतात. बोला चौऱ्याहत्तर जणांवरती सर्वांनी कमेंट करा पटपट. किती लाईक झाले दिसत नाही, तेच ना दिसतच नाही माझ्या ह्याच्यावर, का बरं ते लाईक नाही दिसत आहे. म्हणजे दरवेळा मी बघते बरं का लाईक, पण दिसतच नाही किती लाईक झाले ते. ब्लॉक करत आहे, हो केलं केलं. रवींद्र दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आपण कोणते गाव? निफाड तालुका आहे दादा, निफाड. आणि सबस्क्राईब करा रवींद्र दादा, सामील व्हा, जॉईन करा चॅनलला. लाईव्ह दिसतात किती आहे? हो लाईव्ह दिसतात पण लाईक नाही दिसत आहे. तर स्वप्नील दादा चॅनलला सबस्क्राईब केलं का? चॅनलला सबस्क्राईब करा, नवीनच तुम्ही आणि कंटिन्यू लाईव्हला या, सपोर्ट करा. बोला पटपट, एकशे सात जण आहे हो. आणि शेती का मग स्वप्नील दादा? शेती असेल तर मग काय पीक केलेलं आहे? सेटिंगमध्ये ऑप्शन बघा ताई. चालू याच्यात नाही बघता येत ना दादा ते. ते शक्यतो ना लाईव्ह बंद झाल्यावर बघावं बघ, चालू याच्यामध्ये नाही दिसत ते मला. ठीक आहे नंतर बघा. शेती नाही मोबाईल शॉप आहे हो का?
Only danger fan. आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिलीच वॉर्निंग आहे सर्वांना, कमेंट व्यवस्थित करणार असेल तर कमेंट करा, नाही तर कमेंट करू नका. तुमचं एक सबस्क्रायबर जर कमी झालं तर माझ्यावर काहीच फरक पडणार नाही, पण व्यवस्थित कमेंट करा जेणेकरून आपले शेतकरी लाईव्ह आहे आणि सर्वात महत्त्वाचा शेतकरी व्हिडिओ आहे, तर शेतकऱ्यांचा मजाक उडू नका, व्यवस्थित कमेंट करा करायची असेल तर. खाना खाया आणि मराठीमध्ये कमेंट करा, मराठी भाषा आहे आपली मातृभाषा आहे, तर सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा व्यवस्थित. हो जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? जय हरिताई, जय हरी दादा, रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा बालाजी दादा. होऊन गेल्यावर बरं का, पण काल काय मी लाईव्ह घेतली नाही कारण काल गावाला गेलो होतो, त्याच्यामुळं काल काही शुभेच्छा देता आल्या नाही रक्षाबंधन. हो तुम्हाला पण दादा रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतीविषयी काही माहिती द्या, तर माहिती काय देणार आहे दादा शेतीविषयी? व्हिडिओ असतात आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती दिलेली, स्वप्नील दादा व्हिडिओ नक्कीच बघा.
बस माझ्यावर का
करेलच तेवढं होतं. डॉक्टर गुलाटी ताई ओके ओके नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. मंगलाताई नमस्कार, जेवण झालं? हो जेवण झालं सकाळीच. कहाँ से हो आप? मैं बाहर से हूँ, मराठी आती नहीं पर समजता सब है. हो का? तर निफाड तालुका आहे दादा आमचा, निफाड.
काढ का मोबाईल.
जेवण झालं का? हो जेवण झालं दादा, तुमचं झालं का जेवण? आणि जेवण सकाळीच असतं. जय शिवराणा. संभाजीबाई हाय हाय संभाजी दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि जेवढे कोणी आपले भाऊ असतील ना लाईव्ह वरती नवीन, तर त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनीच. पाऊस आहे का? एकनाथ दादा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. पाऊस काल भरपूर होता आणि आज पण चालू आहे थोडा थोडा. तुम्हाला पण शुभेच्छा ताई रक्षाबंधनाच्या.
इकडे जाऊन नाच.
हो नक्कीच नक्कीच स्वप्नील दादा. काय
त्याला पण इकडे येऊन नाच.
कशाला? जेवण झालं की विठ्ठल सपकाळ बोलतो संभाजीनगरहून ताई. ओके ओके विठ्ठल दादा, जेवण झालं सकाळीच. जेवण एकच टाइम असं दादा, जास्त न दिवसभर नाही, एकच टाइम जेवण असं सकाळीच. तुमचं झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी दुपारचा? आणि काल एकनाथ दादा पाऊस आहे का तुमच्याकडं? रक्षाबंधन झालं का मग?
तुला मोठी बबडी हा.
आल्या होत्या का मग बाकीच्या ताई रक्षाबंधनला की नाही अजून? बोला सर्वांनी कमेंट करा पटपट. त्र्याऐंशी जण आहे वरती अजून.
संध्याकाळी
के टू व्हिडिओज चॅनल आहे का तुमचा? संभाजीनगरवरून जे बोलते विठ्ठल सपकाळ चॅनल असं तर नक्कीच कमेंट टाका. पाऊस ढगफुटी झाली आज. हो का? काल नाशिकला पण भरपूर पाऊस झाला, म्हणजे भरपूर म्हणजे डायरेक्ट असं ज्या चारचाक्या गाड्या होत्या त्या सुद्धा डायरेक्ट रस्त्यावर जागेवर थांबल्या, इतका पाऊस होता काल. आणि दोन तास तब्बल पावसामध्ये उभं होतो आम्ही काल. सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करा. पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.